मित्रांनो, आज आपण shevgabhaji बनवणार आहोत. त्याकरता मी इथे शेवग्याच्या शेंगा छान प्रकारे धुवून त्याला शिजवून घेतले. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद पण टाकलेलं आहे. आता हे शिजवून झालेलं आहे आणि इथे मी चांगल्या प्रकारे शेंगदाणे भाजून थोडंसं त्याच्यामध्ये लसण टाकून हे बारीक पिसून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी घरगुती मसाले घेतलेले आहेत. आता आपण हे फोडणी देणार आहोत. तर मित्रांनो, इथं आपलं तेल तपलं, त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरा मोहरी टाकलेली आहे. एकदम छान प्रकारे ते हे होऊ द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करणार आहे. त्यानंतर आपण हे बारीक केलेलं कूट पण टाकणार आहोत शेंगदाण्याचं. इथे आपलं कूट टाकून झालेलं आहे. आता आपण हे छान प्रकारे हलवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे छान कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत, 2 चमच लाल तिखट. त्यानंतर थोडीशी आपण त्याच्यामध्ये हळद पण ॲड करणार आहोत, 1 चमच धनिया. आता आपण हे छान प्रकारे हलवून घेऊया. चवीनुसार त्याच्यामध्ये आता आपण मीठ पण ॲड करणार आहोत. आता हे छान प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्याला छान प्रकारे कलर आला पाहिजे, एकदम मस्त दिसली पाहिजे, खायला पण छान लागेल. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला मसाला छान प्रकारे तळला गेला आहे. आता आपण हे जे शेंगा आहे शिजवलेलं आपण ते पण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता हे शेंगा आपण शिजवलेल्या आहेत. आता आपण हे सगळं त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता मी याच्यात ॲड करणार आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यामध्ये ते ॲड केलं. आता छान प्रकारे त्याला हलवून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपलं हे तयार झालेलं आहे. 5 ते 10 मिनिटाकरता बारीक गॅसवर उकळू द्यायचं आहे. किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता याला आपल्याला डबल एकदा हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे तयार झालेली आहे आणि शेंगा पण आपल्या चांगल्या प्रकारे हे झालेल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करणार आहे. हे बघा मित्रांनो, इथे छान प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. छान ग्रेव्ही पण आलेली आहे त्याला, तुम्ही बघू शकताय. एकदम छान प्रकारे तयार झालेली, खायला पण खूप चांगली लागणार आहे. मित्रांनो, या जेवायला भाजी खूप एकदम टेस्टी झालेली आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.